झालं एकदाच बारीक वाटणी.
कुकरच्या डब्यात काढा, कुकरच्या डब्यात.
हा,
कुकरच्या डब्यात काढा.
फायनली वाटण पाट्यावर वाटून झालंय. किती बारीक वाटण वाटलं ही पाट्यावर ऊन झालंय आता. ते वाटण वाटलंय पाट्यावर.
हे पहा, मी आता मटणाची भाजी करत आहे. पातेल्याला चुलीवर तापाय ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय आणि मी वाटलेला मसाला पूर्ण त्याच्यात आता परतून परतून घेत आहे. आणि तो मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये हा घरचा मसाला वगैरे घेतलेला आहे ते मी आता टाकत आहे. आणि हा पण मसाला चांगला परतून परतून घ्यायचा, म्हणजे त्याला जरा टेस्ट यायची, उकळी आल्यानंतर थोडासा मटण मसाला टाकायचा, म्हणजे त्याचा वास तसाच राहतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि मी ब्लॉग टाकत आहे लॉंग व्हिडिओ, तरी मांजराने खूप त्रास दिलाय. खूप छान अशी ही भाजी आहे, आता चुलीवरती लागणार आहे. आणि आता बघा वाटणाला असं चांगलं तेल सुटलेलं आहे, मस्तपैकी तेल सुटतो असं वाटण एकदम छान झालेलं आहे. याला आता चांगलं तेल सुटलंय, परतून परतून घेतलाय हा मसाला. पहा तुम्ही बघा किती छान असं वाटणाला तेल सुटलंय. आता मी ह्याच्यात टाकते शिजवलेलं मटण सूप. काही भाजी टाकली मी फोडणीला. हं? हा, ते घासून घ्यावं लागेल. चिरते ना, कट करायला.
आता कोथिंबीर वरून चिरलेली टाकली. आता भाजीची टेस्ट बघायची, मीठ टाकायचं. वा, खूपच छान भाजी झालेली. तर जसं लागेल तसं चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. थोडंसं टाकून बघा. ही बघा झाली आपली चुलीवरची मटणाची रसरशीत भाजी. पहा किती तर्रीबाज एकदम भाजी झालेली आहे. आणि आता हिची टेस्ट पाहू. अप्रतिम अशी भाजी जर खाल्ली, वा. मी थोडं झाकण ठेवते म्हणजे पटकन उकळी फुटत.
झाली वाकडी तिकडी झाली.
लय तापलाय वाटतं बाबा.
नाही तवा तापला.
गाडीचा काय उपयोग नाही बाबा. हॅलो फ्रेंड्स, बघा चुलीवल्या भाकरी कशा होत्या, ती एकच नंबर. या चुलीवल्या भाकरी करायला बघा कशा आहेत, आहे का? एकच नंबर, नादच नाही चुलीवल्या भाकरींचा. कशी आहे कशी आहे चुलीवली भाकरी? या मटण भाकरी खायला या. एकतीस डिसेंबरची पार्टी आजच साजरी केली आम्ही. कशी वाटते भाकरी? उद्या एकादश आहे म्हणून आजच खावा मटण पटापट. आता भाकरी झाल्या की मटणावर ताव.